श्री स्वामी समर्थ. कशा आहात? मस्त आहात ना? तर मस्तच राहा. आजचा दिवस तुमचा चांगला जावो ही स्वामीचरणी प्रार्थना करणारे. तर बघा, 28 तारखेला आहे सोमवार, पहिला श्रावण सोमवार, बरोबर आहे. तर बऱ्याच महिला असतील, दादा असतील किंवा अजून मावशी असतील, काकू असतील, तर त्या शिवलीला अमृत पारायणाला बसलेल्या असतील, बरोबर. तर त्या दिवशी श्रावण सोमवारी आपली खूप धावपळ होणार आहे. कोणाला रुद्राभिषेक करायचं असेल, कोणाला शिवलीला अमृतचं पारायण करायचं असेल किंवा कोणाला 11वा अध्याय वाचायचा असेल, कोणाला महादेवांच्या मंदिरात जायचं असेल, अभिषेक करायचा असेल, अशा बऱ्याच काही आपल्या त्या दिवशी सेवा आणि धावपळ होणार आहे. तर आपल्याला हा म्हणजे श्रावण, पूर्ण श्रावण महिना महादेवांना अर्पित करायचा आहे. आणि त्याशिवाय पहिल्या सोमवारी आपल्याला म्हणजे महादेवांना पूर्ण दिवस अर्पित करायचे आहे, सेवा करायच्या आहेत आपल्याला. ज्या काही सेवा तुम्हाला येत असतील महादेवांबद्दल ते आपल्याला करायचे आहे. पण त्याशिवाय विनायक चतुर्थी पण आहे त्या दिवशी, सोमवारी विनायक चतुर्थी पण आहे. तर आपल्याला एक व्रत करायचं आहे, दुर्वा गणपती व्रत. 4-5 वर्ष करायचं असतं. तर गणेश दुर्वा गणपती व्रत हे, दुर्वा गणपती व्रत हे 28 तारखेला करायचं आहे, सोमवारच येतं आहे. तर आपले त्या दिवशी खूप धावपळ होणार आहे, पूर्ण दिवस आपला सेवेमध्येच जाणार आहे. जितक्या होत असेल तितक्या आपण करण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर आपल्याला त्याशिवाय दुर्वा गणपती व्रत पण करायचं आहे. हा व्रत पण आपल्या मुलांचा दीर्घ आयुष्यासाठी, कल्याणासाठी करायचा आहे. त्यांच्या शैक्षणिक म्हणजे प्रगती होण्यासाठी, कोणाला डॉक्टर, इंजिनियर, म्हणजे प्रत्येक मुलाचं मुलींचं क्षेत्र वेगवेगळं असतं, त्यांच्यात त्यांना प्रगती येण्यासाठी, यश येण्यासाठी आपल्याला हा व्रत करायचा असतो. 4-5 वर्ष हा व्रत करत असतात. तर त्याच्यासाठी आपल्याला पूजा मांडणी कशी करायची, काय काय साहित्य लागणार आहे, तर चला व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघायचे. म्हणजे तुम्हाला तारखेला हा व्रत करायचा आहे आपल्याला, दुर्वा गणपती व्रत आणि विनायक चतुर्थी, नाग चतुर्थी उपास, श्रावणी सोमवार आहे, श्रावण सोमवार पण आहे ना, आपल्याला त्या दिवशी दुर्वा गणपती व्रत करायचे आहे. आणि त्याच्यासाठी आपण लागणारे साहित्य घेतलेले आहेत. तर हे बघा, इथं आपण साहित्य घेतलेले आहे. हळदी, कुंकू, चंदन घ्यायचं आहे, दिवा घ्यायचा आहे, फुलं घ्यायचे आणि दुर्वा गणपती व्रत करणार आहोत तर दुर्वा आवश्यक लागणार आहेत आपल्याला. फुलं, हार करायचं असेल तर हार तुम्ही करू शकतात, आघाड्याची पानं तुम्ही घेऊ शकतात, वस्त्र घ्यायचे, वस्त्राचा हार आपल्याला करायचा आहे. आणि पंचामृत घेतलेलं आहे, पंचामृत आणि साधं पाणी आपल्याला गणपती बाप्पांचा अभिषेक करायचा आहे, संकल्प करायचा आहे. आपण 4-5 वर्ष हा व्रत करणार आहोत. फक्त 4-5 वर्ष आपल्याला वर्षातून एकदा हा व्रत करायचा आहे. तर आपल्या मुलांचा दीर्घ आयुष्यासाठी, कल्याणासाठी, त्यांना कोणत्या क्षेत्रात जायचं असेल तर अडथळा निर्माण होऊ नको म्हणून आणि काही प्राणींपासून संरक्षण होण्यासाठी आपल्याला हे व्रत करायचं आहे. तर बघा, पूजा मांडणी आणि दुर्वा आता आपण दुर्वा गणपती व्रत करणार आहोत, तर त्या आपल्याला दुर्वा आवश्यक पाहिजे. आता पावसाळ्याचे दिवस आहे, तर जिकडं तिकडं दुर्वा दुर्वा आहेत, तर तुम्ही घेऊन यायची. आघाड्याची पानं पण भरपूर आहेत. थोडंसं घराच्या बाहेर निघालं बघितलं तर तुम्हाला मिळून जातील दुर्वा. आणि लाल फूल असेल, जास्वंदीचं मिळत असेल तर चांगले आहे, नाही तर अशा प्रकारे पण आपण लाल फूल अर्पण करू शकतो. जास्वंदीचं फूल मिळत असेल तर चांगलं आहे तुम्हाला, कारण की गणपती बाप्पांना जास्वंदीचं फूल आवडतं. आणि आपल्याला या पद्धतीने पूजा मांडणी करून घ्यायची आहे. मूर्ती असेल तर मूर्ती ठेवा, पंचधातूची मूर्ती असेल तर तरी पण चालेल. आणि आपल्याला अभिषेक करून घ्यायचा आहे. बघा, आता आपल्याला दुर्वा गणपती व्रत करायचे आहे, तर आपल्याला गणपती बाप्पांचा अभिषेक करून घ्यायचे आहे. तर आपल्याला अभिषेक करून घ्यायचा आहे. तुम्हाला अथर्वशीर्ष बोलायचं असेल, गणपती स्तोत्र बोलायचं असेल तर बोलू शकता. ओम गणगणपते नमः, ओम गणगणपते नमः, ओम गणगणपते नमः. पंचामृत असेल, दूध असेल तर अभिषेक करून घ्यायचा आहे. चंदनाचा अभिषेक करू शकता. ओम गणगणपते नमः, ओम गणगणपते नमः. चंदनचा अभिषेक करायचा असेल तर चंदनच्या पाण्याचा अभिषेक. ओम गणगणपते नमः, ओम गणगणपते नमः, ओम गणगणपते नमः. आपल्याला अभिषेक करून घ्यायचा आहे. आणि क्लीन कापड घ्यायचं आहे, त्याच्याने असं इथं ठेवायचं आहे. आता हे साईडला ठेवून देऊ आपण अभिषेक केलेलं. आणि फोटो असेल, मूर्ती असेल तर आपण ओम गणगणपते नमः असा अभिषेक करून घेणार आहोत. ओम गणगणपते नमः अभिषेक करून घ्यायचा आहे. आणि आता आपल्याला चंदन, श्री गणेशाय नमः, चंदन समर्पयामि. श्री गणेशाय नमः, हळद कुंकुम समर्पयामि. गणपती बाप्पांना दिव्यांचं पण आपण हळदी कुंकू लावून घेणार आहोत. समया असतील, दिवा असेल तर. आणि आता गणपती बाप्पांना आपण दुर्वा गणपती व्रत करतोय, तर गणपती वाहा. आणि तुम्हाला हे व्रत करताना तुम्हाला 11 किंवा 21 दुर्वा हातात घ्यायचे आहे आणि 11 वेळा अथर्वशीर्ष आणि 11 वेळा गणपती स्तोत्र बोलायचे. अभिषेक झाल्यानंतर फुलं अर्पण करायचे. श्री गणेशाय. जास्वंदीचे फुलं असतील तर जास्वंदीचे फुलं तुम्ही अर्पण करा. आता माझ्याकडे हे लाल फुल आहे, तर मी हे लाल फुल अर्पण करणार आहे समयांना.
हे बघा, या पद्धतीने आपण आणि आघाड्याची पानं असतील तर आघाड्याची पानं पण गणपती बाप्पांना वाहून घ्या. वस्त्र असेल तर वस्त्र पण परिधान करा तुम्ही गणपती बाप्पांना. आणि तुम्ही नैवेद्य दाखवू शकतात. मंडळ काढायचा असतो. हे बघा, पाण्याने असा मंडळ काढायचा आणि गायत्री मंत्र बोलायचं आहे. ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो न प्रचोदयात्. ओम प्राणाय स्वापनाय सवेनाय ब्रह्मणमृताय स्वाहा. आणि डाळिंब असतील तर डाळिंब अर्पण करायचंय, डाळिंब. आणि धूप दीप अगरबत्ती दाखवायची असेल तर धूप दीप अगरबत्ती तुम्ही दाखवू शकता. बघा, धूप दीप अगरबत्ती आपल्याला दाखवायची आहे त्या दिवशी आणि आरती करून घ्यायची आहे. तुम्हाला जर गणपती बाप्पांची आरती करून घ्यायची आहे. सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची. आरती वगैरे झाल्यानंतर तुम्हाला सेवा करायची, तर सेवा कोणती करायची तर 11 वेळा अथर्वशीर्ष पठण करायचंय, 11 वेळा गणपती स्तोत्र बोलायचंय आणि एक माळ स्वामी समर्थ महाराजांची तुम्हाला करायची. आणि गायत्री मंत्र तुम्ही 11 वेळा बोलू शकतात, कारण की आपल्याला पूजा करताना आपल्याकडून काही चूक झाली असेल तर गायत्री मंत्राचा जप करायचा आहे 11 वेळा. ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो न प्रचोदयात्. तुमच्याकडे नित्यसेवेचं पुस्तक असेल तर मिळून जाईल, नाहीतर यूट्यूबला गायत्री मंत्र मिळून जाईल. आपल्याला बोलायचं या पद्धतीने. आणि तुम्हाला छान अशी रांगोळी वगैरे काढायची असेल तर तुम्ही रांगोळी पण काढू शकता. हे बघा, तुम्हाला छान अशी रांगोळी वगैरे काढता येत असेल तर तुम्ही रांगोळी पण काढू शकता. छान मस्त हळदी कुंकू इथं ठेवायचे आरती झाल्यानंतर. हे बघा, किती प्रसन्न वाटतं ना. तर हवा येत असते दिवा. हे बघा, या पद्धतीने गुड खोबऱ्याचा नैवेद्य पण दाखवायचा आहे. आता मी दाखवला नाहीये, हे फक्त तुम्हाला दाखवण्यासाठी मी पूजा मांडणी केलेली आहे. पण ज्यावेळेस दुर्वा गणपतीचं मी पूजा वगैरे करेल 28 तारखेला सोमवारी, तर त्या दिवशी मी गुड खोबऱ्याचा नैवेद्य दाखवणार आहे. आणि कापूर असेल तर कापूर पण जाळायला विसरायचं नाहीये. तुमच्याकडे कापूर असेल तर एक कापूरची वडी पण आपण जाळून घ्यायची आहे.
म्हणजे घरात एक प्रसन्न वातावरण वाटत असतो. हे बघा, पूजा वगैरे किती छान वाटतंय ना. तर दुर्वा गणपतीचं व्रत तुम्ही नक्की करा, आपल्या मुलांचं कल्याण होण्यासाठी, दीर्घायुष्यासाठी, त्यांच्या म्हणजे कोणता पण क्षेत्र असेल तर त्याच्यात त्यांना अपयश न येण्यासाठी, यशस्वी होण्यासाठी, आपल्या मुलांसाठी आपल्याला हे व्रत करायचे. दुर्वा गणपती 4-5 वर्ष हे व्रत करायचं असतं, वर्षातून एकदा येत असतो हे. तर नक्की सर्व महिलांनी हे व्रत करायला विसरायचं नाही, दुर्वा गणपती व्रत. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. जर आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा विसरू नका. श्री स्वामी समर्थ.